मित्रांनो, सेमी किती होता? सेमी 2. आज दुसऱ्याचा सेमी 2. आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे बैल म्हणतात ना घासाघाशी झाली, तसं ड्रायव्हरनं गाडी कशी आणली ही महत्वाची गोष्ट आहे. अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकर, अनेक लोक म्हणजे अनेक जण नाव ऐकलं असेल लोकांनी, परंतु कोण आहे ते आज कॅमेऱ्याच्या पुढे पहिल्यांदा आलं. ज्यावेळेस रुस्तम हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानात घरणिकीच्या राजाची गाडी आणणारा हाच ड्रायव्हर. राजावर गेला, तुम्ही इथंच राहिला काय?
काय आता मधला काय जरा पडता होता.
हा, पण आजचं कसं झालं म्हणजे आज शेवटच्या म्हणजे निकाल तर नाही झाला, पण गाडी लय घासवली पाक.
घासवली गाडी ती निश्चित चांगली पाहिली, पुढची हिस्सा जरा काना मात्रा झाला.
शेवट ना पाक जीव तोडून आणत होता गाडी ड्रायव्हर. तुमचं नाव सांगा संपूर्ण आधी.
अक्षय ड्रायव्हर हरपवाडी.
हरपळवाडी. कुठल्या कुठल्या गाड्या आणताय आता?
आता अशाच नवीन कुठलं कोणाचं काय कोणा ड्रायव्हर नाही त्याला इकडे तिकडे अशी एक गाडी नाही कुठली ठाम.
म्हणजे ज्यांच्या अंधारातल्या गाड्या आणताय तुम्ही?
हो, अंधारातल्या गाडी उजेडात आणायची.
काय हो, म्हणजे ज्यावेळेस अंधारातल्या गाड्या आणतो बघा, एक नंबरच्या गाड्या आणल्यानंतर ड्रायव्हर उजेडात आलेला असतो, तो एक नंबरची गाडी लागतीच, विषय सोडा. म्हणजे त्याला त्या हाणण्यापेक्षा ती पळती ती पण बैल. पण जर अंधारातली गाडी असली, नंबरातली गाडी नसली आणि गाडी घासवायची म्हणलं तर किती जिद लागते काय?
लय लय पळणारी गाडी कमी आणली तरी लागते, पण न पळणारी गाडी लय हाणायला लागते.
लय हाणायला लागते.
लय जीव तुडून हाणायला लागते.
आजची गाडी चांगली आणली तुम्ही, म्हणून मित्रांनो अजून म्हणलं मुलाखत घ्यावं, कारण इथं पवन सराच्या ह्याच्यातच बसलेलो गाडीत आपण, आणि इथं बघितलं मित्रांनो, खरंच जीव तोडून गाडी आणली. आणि ड्रायव्हर आजपर्यंत किती फायनल केलं काय तुम्ही?
फायनल अशा भरपूर केली ती.
एक नंबर.
एक नंबर पण भरपूर केली.
कुठं कुठे गेला महत्वाचं आठवणीतलं मैदान आहे का तुमचं एक नंबर केला?
आठवणीतलं मसूरचं केवळचं मैदान कडन एक नंबर केलेला तेव्हा, आणि परत इकडे बुधात पण एक नंबर केलेला गारडीच्या सरच्यावरती. असं आठवत नाही पण भरपूर केले असं फायनल असतं काय.
बर, आणि तुम्ही आतापर्यंत म्हणजे जी गाडी आणल्या ती अंधारातल्या राजा आणि गाडीचा सर्जा कसं पडलं काय?
चांगली पाहिजे गाडी. तेव्हा सरजा बी लय पाहायचा आणि राजा बी लय पाहायचा. आदत मध्ये घरणी राजाला लय हाणलाय मी.
राजाच्या गाडीवर बसायची योग कसा आलता तुमचं काय?
ती त्यांचं पाहुणं गुड्ड्याची शेट गारडी, त्यांच्या मी सरजाची गाडी हाणायची, पण त्यांच्या ह्याच्यावरून तिकडे परत.
हा. हा. तर घरणिकीचा राजाचा योग आला तुम्ही म्हणजे रुस्तम हिंद केसरीला काय झालं नक्की, कशी लढत झालती काय? मथुर बरोबर राजा आणि गुड्डी अजय शेठ गारडी यांचा सर्जा, कशी गाडी लावलेली काय?
गाडी तेव्हा चांगली पाहिली. काय झालं, गाडी एकाच गटात निघाली. मग शेट काय म्हणलं, काय होईल तुम्ही हाना गाडी. आम्ही म्हणलं हाणून बघू कशी पळते गाडी पळते. सर्जा खाईनं भरपूर पळायचा आणि घरणीचा राजा निकालात काय बी असलं तरी एक रेस एक उडी वाढाव घेणारच, अशा ह्याच्यात निकाल घेतला.
म्हणजे निकालात आता कसा पोहतोय राजा काय?
आता काय एकच नंबर होतो, काय विषयच नाही.
मला काय वाटत होतं, ही एवढं हिंद केसरी एवढं मोठा बैल होईल वाटत होतं का?
वाटत होतं, कारण त्या बैलाची एकच खासियत होती, माग किती बी बोलते खाली पण रेषेत एक उडी दोन उडी जास्त घेणारच. पांढरी रेष निकाल पुढे दिसला की बैल वाढतोच.
पब्लिकने पण पोहत होतं ते चांगलं.
कुठं कुठं हो, पब्लिक बिल कसं.
पण आजचं मैदान कसं आहे, काय कसं वाटलं काय?
एकदम एक नंबर मैदान, असं रास्त बिस्त गेले सगळं.
ड्रायव्हर, आता आपण जिंकल्यानंतर अनेकाच्या मुलाखत घेतल्या, पण थोडक्यात हारल्यानंतर काय अडचण, म्हणजे काय वाटतं तुम्ही, म्हणजे बैल मालकांना वाईट वाटतंच कारण एवढं पैसे घालवलं काय, थोडक्यात सेमीला ती पण घासाघास झाली, तुम्हाला काय वाटतं मला सांगा?
लय बेकार वाटत असं एकदम मूड पण खराब होतो एकदम, असं राग येतो एकदम गाडी हरली की. मग 5 मिनिटं जाऊन साईडला बसायचं, मग परत जरा चिल्ड झालं की यस.
एका मैदानावर किती गाडी आणताय?
एका मैदान असं काय आहे, गाडी येईल ती, म्हणजे आता चांगली गाडी असली की लय नाही आणत, एक दोनच आपली चांगली गाडी असली की आणतो.
बर.
आज एक गाडी चांगली होती तरी एकच आणली.
आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची गाडी हाणायला जर म्हणलं ड्रायव्हर बसा तर काय हाणता का?
आणतो का सर्वसामान्यच गाडी आणतो शक्यतो करून, म्हणजे आत पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासून. तर मित्रांनो बघा, हरपळवाडीकरांचा हरपळवाडीचा अक्षय ड्रायव्हर. मित्रांनो, मस्त गाडी आणली, त्यांच्यासाठी मुलाखत घेतली, धन्यवाद.